मुंबईमध्ये नजर टाकेल तिथं मेट्रोची कामं चालू आहेत, नागपूरला झाली, पुण्यात चालू आहेत. अध्यक्ष महोदय, माजी मुख्यमंत्री आणि सध्याच्या उपमुख्यमंत्री यांच्या नागपूर शहरातल्या मेट्रोची ही कथा आहे आणि त्या बाबतीत मी नाही, कॅगच्या अहवालात सांगितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या प्रोजेक्टवरून नागपूरच्या मेट्रोच्या कॅगने काही प्रशासनावर जोरदार ताशेरे ओढले आहेत आणि अध्यक्ष महोदय, तिथं गडकरी साहेब आहेत, Devendra Fadnavis आहेत, ते असताना देखील नागपूर प्रोजेक्टमध्ये हा गैरव्यवहार कसा झाला हा एक मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडने नागपूर मेट्रोबाबत भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या व्यय विभागाद्वारे निर्धारित केल्यानुसार केंद्रीय सार्वजनिक खरेदी पोर्टलवर त्याच्या निविदा प्रकाशित केल्या नाही. अध्यक्ष महोदय, त्यामुळं महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडने स्पर्धात्मक दर मिळवण्यासाठी निविदांची व्यापक प्रसिद्धी सुनिश्चित करण्याची संधी गमावली. त्यामुळे ठराविक लोकांनाच कंत्राट मिळवून देण्याची व्यवस्था निर्माण करण्यात आली आणि त्यामुळं महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशनने फायनान्स डिपार्टमेंटच्या केंद्रीय सार्वजनिक खरेदी पोर्टलवर त्या जाहिराती का दिल्या नाहीत हा पहिला प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडने नागपूर मेट्रो प्रकल्पासाठी ट्रॅक सल्लागार नियुक्त केले आणि त्या ट्रॅक सल्लागार नियुक्त केलेले असून देखील रीच एक आणि रीच तीन मध्ये बॅलास्ट लेस ट्रॅक बसवण्यासाठी कामाची निविदा योग्य सर्वेक्षण न करता आणि कामासाठी आवश्यक असलेल्या वास्तविक वस्तूंचे मूल्यांकन न करता केली. कामाच्या अंदाजाची चुकीची रचना केल्यामुळं निवेदित मांडण्यात आलेला खर्च वाढला, जवळपास चोवीस टक्क्यांनी वाढला. निविदा मूल्यमापनात पारदर्शकता नव्हती, कारण ज्या बोलीदारांनी पात्रता निकषाची पडताळणी करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे सादर केली नाहीत त्यांना दोन प्रकरणांमध्ये कंत्राट देण्यात आले असे कॅग म्हणतोय, मी नाही.
काँग्रेस घ्यायचं ना आता? काँग्रेस घेऊ, काँग्रेस घेऊ, रवींद्र धंगेकर
आणि हे जाणून बुजून कंत्राटदाराच्या फायद्यासाठी का करण्यात आले हा माझा अध्यक्ष महोदय सरकारला प्रश्न आहे.
त्यांनाच घेऊ. आता रवींद्र धंगेकर घेऊ, परत भाजप घेऊ.
अध्यक्ष महोदय, याचे सल्लागार या प्रोजेक्टचे राईट्स आणि महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशनच्या उपसमिती
हां,
साडेसातशे व्ही डी सी प्रणालीचा अवलंब करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. हे सल्लागाराने देखील सांगितलेलं आणि महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या उपसमितीने सांगितलं की साडेसातशे व्ही डी सी प्रणालीचा अवलंब करा. पण अध्यक्ष महोदय, एम एम आर सी एलने प्रकल्पासाठी पंचवीस K V A C traction system स्वीकारली. आता या निर्णयामुळं किती नुकसान झालं तर जवळपास साडेसातशे सातशे एकोणीस कोटी रुपयांनी खर्च वाढला. अध्यक्ष महोदय, हा खर्च वाढवण्याचं कारण काय, याला कोण जबाबदार?
ते क्लिअर करा सांगा, क्लिअर करा,
अध्यक्ष महोदय, नागपूर मेट्रो प्रकल्पात एम एम आर सी एलने कंत्राटदारांना बिनव्याजी मोबिलायझेशन ॲडव्हान्स दिले, ज्याची वसुली कामाच्या प्रगतीनुसार कंत्राटदाराच्या चालू बिलातून करण्यात आली.
नाव क्लिअर करा. मुळे आणि
असं केंद्रीय दक्षता आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार हे झालं नाही. मार्गदर्शक तत्वानुसार मोबिलायझेशन ॲडव्हान्सची वसुली पूर्वनिश्चित कालमर्यादेत करणे आवश्यक आहे. कामं संथ गतीने सुरू असल्याने मोबिलायझेशन ॲडव्हान्स एकशे तीस कोटी रुपये एप्रिल एकवीस मध्ये वसूल करण्याचं बाकी राहिलं. हे कोणाच्या सोयीसाठी झालं? या कंपन्यांना कोण प्रोटेक्ट करतंय? या कंपन्यांची कुणाचा संबंध आहे? जनतेच्या पैशाचा गैरवापर का चाललेला आहे? आज या सगळ्याची उत्तरं मिळणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, प्रोजेक्टमध्ये एम एम माझं झाल्यावर करा.
त्यांचा मुद्दा जरूर मांडावा. ते बोलताना असं म्हणाले की त्यांनी बोलताना माननीय जयंत पाटील साहेब यांनी, मी शांतपणे पुढचं सगळं ऐकत होतो, पण मांडताना त्यांनी असं म्हणाले की ज्या नागपूरमध्ये Devendra Fadnavis आणि Nitin Gadkari आहेत त्या नागपूरमध्ये असं झालं. अध्यक्ष महोदय, कॅगने काय म्हटलं, तुम्हाला मांडायचा अधिकार आहे, तुम्हाला हेतू आरोप कोणावर करायचा असेल तर नोटीस द्यायला लागेल. जे या सभागृहाचे सदस्यच नाहीत त्यांचं तर नाव घेण्याचा प्रश्नच येत नाही. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या मांडणीमध्ये मला कुठेही अडचण निर्माण न करताना सुद्धा ही गोष्ट आपल्या निदर्शनात आणून द्यायची आहे की त्यांनी ज्या दोन व्यक्तींची आणि नेत्यांची नावं घेतली, एक सभागृहात नाही, त्यांच्याबद्दल त्यांना काय म्हणायचं असेल तर ते नाव मागे घ्यावं किंवा रेकॉर्डवर ठेवू नये. दुसऱ्या कोणाबद्दल म्हणायचं असेल तर त्यांनी नोटीस द्यावी. दोघांबद्दल विषय नसेल तर स्पष्टता द्यावी आणि स्पष्टता मांडावी की त्या दोघांबद्दल मला बोलायचं नाही.
पाटील साहेब, आप जयंत पाटील साहेब
त्यामुळे या प्रोजेक्टमध्ये एम एम आर सी एलने I L F S ला बावीस पूर्णांक साठ कोटी मटेरियल ॲडव्हान्स.
उद्या पा- पाटील साहेब,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय यांना मी काय, जरा दोन मिनिटं. अध्यक्ष महोदय, मी काय बोललो ह्या दोघांना, हे काय आहे, आंधळे आणि बहिरे, आंधळे आणि बहिरे आहेत.
नाही, नसतील तर नावं का नसतील तर नावं काढून घेऊ आपण ते. नसतील तर नावं आपण हे करून घेऊ, काढून घेऊ त्यात.
नाही नाही काढत, मी मी सांगतो काय बोललो हे मी सांगतो. मी काय
सांगतेत सांगते सांगतेत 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 बो बोलतेत.
अहो निर्देश नाही, मी काय बोललो हे परत बोलतो, काय बोललो हे परत बोलतो. अहो काय मला काय लहान मुलासारखं काय चाललंय तुमच्या दोघांचं?
सागरजी बोल बोला लागल्यात, आपण ऐकून घ्यावं.
अहो मी काय बोललो तुम्हाला, तुम्ही अरे आंधळे आणि बहिरे आहात तुम्ही दोघंही. अध्यक्ष महोदय काय सांगताय, मी काय बोललो, मी काय बोललो? अध्यक्ष महोदय
पाटील साहेब, मला वाटतंय मला वाटतंय आपलं चालू करा आणि अं, जे अपवादात्मक शब्द आहेत ते थोडेसे आपण कमी वापरावे.
मी काय बोललो हे सांगतो. हे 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 दोघं,
नाही पण असं अं, आपलं चालू ठेवा.
हा मी मी बोलणं चालू ठेवतो. आणि अध्यक्ष महोदय
अध्यक्ष महोदय, मला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही.
शेलार साहेब, शेलार साहेब,
जयंतराव तुम्ही वरिष्ठ आहात, मला काही घालून पाडून बोला, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. तुम्ही मला काही मी म्हणून ऐकून घ्या अध्यक्ष, हे तुम्ही बोलाल, मला तुमचा स्वभाव आणि हुशारी ही दोन्ही माहिती आहे, म्हणून मी स्पष्टपणे मध्ये म्हटलं अध्यक्ष महोदय, त्यांना काय बोलायचं याची स्पष्टता तरी द्यावी, हे मी स्पष्टपणे म्हटलं आहे. जे सभागृहात नाही त्यांचं नाव घेऊ नये, ज्या सभागृहाचे सदस्य त्यांच्याबद्दल असेल तर नोटीस द्यावी, दोन्ही नसेल तर त्यांच्या वक्तव्यात काय बोलायचं आहे याची स्पष्टता द्यावी, हे मी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. त्यामुळे ढकलण्याचा वगैरे प्रकार सांगू नका, तेवढी अक्कल हुशारी आम्हालाही आहे. तुम्ही वरिष्ठ आहात, तुम्ही आंगळे पुंगळे लोळे काही म्हणा, आम्हाला काय अडचण नाही, तुमच्या बोलण्याचा आम्ही राग मांडणार नाही, पण मग ते तुम्ही स्पष्ट करा एवढंच म्हटलं. हा मग ते तेच म्हटलं आम्ही, स्पष्ट करा, नाही तर काढा रेकॉर्डवरून.
रेकॉर्डवरून काढण्या एवढं वाईट काय बोललो नाही मी. जरा तुम्ही गप्प बसा, तुम्ही गप्प बसा, आम्ही तुमच्या मेहरबानीने नाही निवडून येत. अरे माफी कोणाची मागायची?
सागरजी बोलू देत, बोलू दे, बोलू दे. बोला साहेब,
शिवीगाळ, शिवीगाळीपर्यंत नाही आलेलं.
घ्या साहेब, साहेब आपण घ्या.
मी पुन्हा सांगतो, यांनी कान उघडे ठेवावेत आणि शांतपणे ऐकावं. राज्याच्या माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री यांच्या शहरातील आणि आपले Nitin Gadkari साहेब मेट्रो कुणी आणली? नागपूरला मेट्रो Nitin Gadkari ंनी आणली, ह्याच्यात तर काही शंका नाही. मी काय म्हटलं, नागपूर शहरात उपमुख्यमंत्री आणि Nitin Gadkari साहेब यांचं शहर आहे, त्या शहरातल्या मेट्रोमध्ये कॅगने हे इश्यू काढलेत. त्यांनी दोघांनी केले असं नाही म्हटलो शेलार साहेब, तुम्ही त्यांनी Nitin Gadkari ंनी हा भ्रष्टाचार केला असं नाही म्हटलो. हा, तुम्ही इतकं घाबरू नका, असं काय प्रॉब्लेम नाही. असं का नाही नाही मी जर मला आरोप करायचे तर त्यांना नोटीस दिली असती. आरोप नाही, there is no आरोप. तुम्ही काय आहे, मी पुन्हा पुन्हा ते बोलावं म्हणून तुम्ही हा प्रयत्न करताय अशी माझी शंका आहे. मी पुन्हा आरोप, हा त्यांचा डाव आहे, मी पुन्हा आरोप रिपीट करावेत हा उद्देश आहे, पण मी तुमचा आरोप यशस्वी होऊन देणार नाही. काय नाही, आता सरळ मी बोलतोय, असं का करताय?